नगर परिषद अध्यक्ष असो, जिल्हा परिषद अध्यक्ष असो, सर्व सीटा ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो,
बसून बोला ना, बसून बोला.
ज्याला आपण एबी फॉर्म म्हणतो, ते वाटाची पूर्ण अधिकार पक्षानं मला दिले. तिथं बसलेले जेवढे आहे, बिजूभाव पासून, दिनूभाऊ मंदाला सर्वांपासून भाजपचे सर्वांचे एबी फॉर्म मी वाटले. माझ्या हातात दोन्ही एबी फॉर्म राहत होते. मी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अध्यक्ष नाही लढू शकलो असतो, परंतु पदाची इच्छा नव्हती म्हणून दोन तीन निवडणूक लढलेला आहे. अनेक वर्ष विरोध पक्ष दाब दिला, अतिशय चांगला दलाल दाब दिला.
संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो, संजीव रेड्डी जी तुम आगे बढ़ो.
हमारा नेता कैसा हो?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.